शेतकरी बंधूंनो नमस्कार. पावसाळ्याच्या हंगामामध्ये आपण नेहमी पिटिंग या रोगाच्या बद्दल सातत्याने विचार करत असतो आणि बागेवरती पिटिंग येताना आपल्याला दिसतो. पिटिंग नेमका काय आहे, पिटस्पॉट काय आहे, टिकली रोग काय आहे? हा बुरशीजन्य रोग आहे आणि हा रोग कसा वाढतो तर झाडाला लटकलेली सुकलेली पानं, पिवळी पानं, घडामध्ये असलेले ब्रॅक्ट रिबिन आणि झाडावर झालेलं करपाग्रस्त पान यामुळे पिटिंग वाढतो. केळ्यावरचे फ्लोरेट्स काढले नाही तर त्यामुळे पिटिंग वाढतो. कंट्रोल मेजर करत असताना बागेच्या स्वच्छतेसोबत आपल्याला महत्त्वाचा मुद्दा जो आहे ते रोगाचं केमिकल कंट्रोल, आणि म्हणून रोग येऊ नये, पिटिंग येऊ नये यासाठी केळी निसवल्याच्या नंतर आणि फण्या ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला त्या घडावरती साधारणपणे एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक, म्हणजे जर आपण मेरिऑन म्हटलं तर 15 ते 20 ml 15 litre पाण्यामध्ये, डेसिस 5 ml 15 litre पाण्यामध्ये, किंवा आपण थायमिथेट फिनॉल टॉप्सिल नावाची पावडर घेतली तर 10 ते 15 ग्रॅम 15 लिटर पाण्यामध्ये, त्याच्यासोबत स्पिनोसॅट 10 ml, अशा पद्धतीने एक इन्सेक्टिसाइड एक फंजीसाइड, किंवा आपण फोलिओ गोल्ड 8 ते 10 ml किंवा ॲमिस्टार टॉप 8 ते 10 ml, त्याच्यासोबत इमिडाक्लोप्रिड 8 ml 15 litre पाण्यामध्ये, या पद्धतीने एक बुरशीनाशक आणि एक इन्सेक्टिसाइड अशा दोन प्रकारच्या कॉम्बिनेशनचा दर 10 दिवसाला जर आपण फवारणी केली तर निश्चितपणाने आपण टिकली रोगापासून, पिटिक रोगापासून बागेचं संरक्षण करू शकतो आणि आपलं होणारं नुकसान जे आहे ते टाळू शकतो. पिटिंग रोगग्रस्त घड 24 तासामध्ये पिकतो आणि शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होतं, म्हणून पिटिंग रोगाच्या व्यवस्थापनाबद्दल आपण जागृत असणं गरजेचं आहे.